बघतोय 55 अंकांनी वर आहे. निफ्टी बँक 160 अंकांनी वर आहे. वेगवेगळे इंडेक्स आपण या ठिकाणी बघू शकतो. शंतनू बागवे यांच्याकडे जाऊया. शंतनू, आपण इम्पोर्ट एक्सपोर्टचा ब्रेकमध्ये चर्चा करत होतो, त्याकडनं काय अपेक्षा आहेत, त्यासाठी नेमकं काय होणं अपेक्षित आहे?
आत्ताच आपण एक चर्चा करत होतो की एक आर्थिक महासत्ता किंवा जागतिक महासत्ता भारताला व्हायचंय, 2047, 2050 असे बरेच उल्लेख पंतप्रधान माननीय करतायत त्यांच्या भाषणांमध्ये. आता ह्यासाठी एक सर्वात महत्वाची गोष्ट कुठल्याही देशाला असते ती म्हणजे त्याचे फॉरेन एक्सचेंज रिझर्व्स. आणि फॉरेन एक्सचेंज रिझर्व्स कसे मिळतात कुठल्याही देशाला, तर अर्थातच ते त्यांच्या एक्सपोर्ट्समधून. भारतातील मॅन्युफॅक्चरर्स, उद्योजक जेव्हा अधिकाधिक एक्सपोर्ट्स करतील तेव्हाच भारताला फॉरेन एक्सचेंज मिळणार आहेत आणि मग कुठे आपली जी इकॉनॉमिक ग्रोथ आहे, आपल्याला जे एक आर्थिक महासत्ता म्हणून म्हणायचं आहे स्वतःला, ती ग्रोथ आपली होईल. पण याकडे मागील 10 वर्ष जी भारताची फॉरेन ट्रेड पॉलिसी आहे, आता फॉरेन ट्रेड पॉलिसीचा मुळात गरजच ह्याच्यासाठी असते की जे एक्सपोर्टर्स आहेत भारतातले, त्या एक्सपोर्टर्सना इन्सेंटिव्हाइज करून त्यांना खूप साऱ्या काही सवलती देऊन आपले एक्सपोर्ट्स कसे वाढवता येतील. बट जर का आपण बघितलं तर मागील ऑलमोस्ट 8 ते 10 बजेट्स आपण जर का बघितले तर फॉरेन ट्रेड पॉलिसीकडे भारत सरकारने पूर्णतः या सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे. तर हे थोडा हा विरोधाभास आहे की आपण जर का म्हणतोय की आपल्याला भारताला पुढे घेऊन जायचंय, आपल्याला जीडीपी वाढवायचा, इकॉनॉमिक ग्रोथ वाढवायची आहे, तर अधिकाधिक उद्योजकांना इन्सेंटिव्हाइज करण्यासाठी फॉरेन ट्रेड पॉलिसी रिव्हॅम्प करणं आणि तिथे ज्या काही आधी स्कीम्स होत्या म्हणजे SFIS, MEIS, EPCG सारख्या काही स्कीम्स आहेत ज्या अगदी अशा धूळखात पडलेल्या आहेत मागील काही वर्ष, म्हणजे तिकडे जे काही बेनिफिट्स दिलेले आहेत ते असे 1%, 2% आणि आधी जे खूप साऱ्या इंडस्ट्रीजना अवेलेबल होते ते आता फक्त काही 4 ते 5 इंडस्ट्रीजना अवेलेबल आहेत. तर सरकारने याकडे, या बजेटकडे लक्ष देऊन त्या सगळ्या स्कीम्स, फॉरेन ट्रेड पॉलिसीचं एक पुढचं व्हर्जन लॉन्च करणं गरजेचं आहे इकडे.
ओके, आपण.